तर मंडळी बघा, आता आम्ही निघालेलो आहोत. तर कुठे चाललो आहोत हे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा की आम्ही कुठे चाललो आहोत. आज संडे आहे स्पेशल, तर चला तर मग.
मम्मी, चल ना, उशीर व्हायला.
हो, चला चला. डॅडीचं झालं का? अजून काय काय राहिलंय?
बाय.
<laughs> तर का नाही मंडळी बघा, मग आता आम्ही अशा प्रकारे निघत होतो बघा. आज थोडासा संडे असल्यामुळे आम्हाला पण थोडासा लेटच झाला होता. तर चला तर मग हे बघा, बाहेर असं इतकं छान म्हणजे सकाळचा व्ह्यू झाला होता बघा. आभाळ पण आलं होतं छान असं आणि आम्ही चाललो होतो बघा आमच्या गावी. तर मग गावाकडे म्हटलं की गावाकडची एक वेगळीच ओढ असते. माझ्या तर मुलांना खूपच म्हणजे गावाकडं जायचं म्हटलं की त्यांना ओढ लागते बघा. तर मग हे बघा, हे आमच्या गावाचा रस्ता वगैरे आता लागला होता. तर मग इतकी छान असे पिकं वगैरे आले होते बघा, हिरवे हिरवेगार आणि एक निसर्गाचं सौंदर्य म्हटलं की आपल्याला वेगळंच खुशी मिळते. तर आमचे भैया वगैरे आम्हाला रस्त्यातच भेटले होते आणि मग आम्ही असं चाललो घराकडे की इथं बघा एका शेतामध्ये ऊस लावणीचं काम वगैरे सुरू होतं. तर माझे मुलं पण ते फार एक्सायटेड होऊन असे पाहत होते बघा, त्यांना असं काही माहितीच नाही म्हणजे. मग आम्ही फायनली घरी पोहोचलो होतो. तर बघा किती छान असे फुलं वगैरे लागले होते झाडांना. आणि मग आम्ही देवाचं दर्शन वगैरे घेतलं, देवपूजा वगैरे केलेली होती आईंनी आमच्या. आणि मग छान असे फुलं वगैरे घातलेले होते बघा, एवढंच छान असं प्रसन्न वाटत होतं ना. आणि मग आता चालू होती बघा तयारी इकडे आमच्या स्वयंपाकाची वगैरे. तर मग त्यांनी म्हणजे धपाटे करायचं वगैरे असं म्हटलेलं आणि मग माझ्या संयमला खीर आवडती, तर मग एक आजी म्हणून त्यांनी <laughs> नातासाठी असलेलं प्रेम त्यांचं, मग त्यांनी खीर वगैरे शिजू घातली होती बघा आणि ती शिजली पण होती छान अशी. मग आता आम्हाला धपाटे वगैरे करायचे होते, पण ते म्हटलं की मग चुलीवर वगैरे करूयात, चुलीवरचं आवडतात म्हणून मग म्हटलं ठीक आहे. तर मग चुलीवरचे धपाटे वगैरे करायचे होते बघा आम्हाला. आणि मग ते असं मिक्स वगैरे करून घेत होत्या आणि मग आमच्या चालू होत्या अशा गप्पा. मग त्यासोबत असं घट्ट वरण वगैरे त्यांनी शिजवून ठेवलं होतं. तर मग म्हटलं आता त्याला थोडंसं फोडणी वगैरे साधी अशी देऊन घ्यावी, नुसतं लसूण कढीपत्ता वगैरे टाकून. धपाट्यासोबत असं छान वरण लागतं बघा पातळ.
घट्ट वरण आपलं तुरीच्या डाळीचं वगैरे, दही धपाटे आणि मग असं वरण आणि त्यातनं परत मी काही गोड पोळ्या पण अशा करून आणल्या होत्या आणि मग खीर पण होती. तर मग छान असा बेत जमला होता बघा आमचा. साधा सिंपल का असेना पण म्हणजे एक गावरान पद्धतीचा होता. तर मग तुम्ही पण म्हणजे बघा पुढे जाऊन आम्ही कसं जेवण वगैरे केले आहेत, कसा एन्जॉय केला आहे रविवारचा. आणि असा थोडासाच टाईम स्पेंड करावा बघा कधीतरी माणसांनी, म्हणजे आपल्यालाही असं छान वाटतं आणि मुलांनाही आपल्या म्हणजे एक वेगळीच ओढ लागते आपल्या गावची म्हटलं की. आणि मग असं लसूण वगैरे छान लाल झाला होता बघा आणि तो गावरान लसूण असल्यामुळे शेतातला त्याचा इतका छान खमंग असा वास येत होता सगळीकडे. मग आमची डाळ पण घरचीच होती, तर मग त्याला मी अशी साधी फोडणी वगैरे घालून घेतली बघा. तर खूप छान त्याचा सुगंध पसरत होता सगळीकडे. आणि मग आता चला मग बाहेर धपाटे वगैरे सुरू होते. मग आता आपण बाहेर जाऊया. तर मग हे बघा असे चुलीवरचे धपाटे वगैरे सुरू होते. तर मग <laughs> हे त्याचा वेगळाच असा सुगंध येत होता. मग आमच्या मुलांना वगैरे कंट्रोल झालं नाही, तर मग त्यांना मग मी जेवायला वगैरे वाढलं बघा आता. तर मग माझे मुलं वगैरे काय म्हणतायत तर ऐका तर मग काय म्हणू लागले आहेत ते.
बाय.
हां,
भारी.
भारी म्हणजे
छान.
कशावरचं आहे?
चुलीवर.
चुलीवरचं. चुलीवरचं छान लागतं का गॅसवरचं?
चुलीवर.
खरं का? काय काय टाकलंय रे धपाट्यात?
मला.
जवळचा पहिले दिलेली तर घर.
कलर काळा काळा.
कलर चुलीवरचा. आपण कधी केलतो?
आपण हळद पण नाही टाकली.
नाही, मेथीच्या ह्याला हळद टाकत बी नाहीत ना, अजून काळा कलर येतो नाहीतर.
नाही तर काय. टाकायलाच नाही हळद मस्त
पालक, मेथी, कोथिंबीरचे असले तर हळद टाकतात मध्ये, अशा ह्याला नाही तर टाकत.
हळद टाक. काकाला बघ का.
द्यायची का अजून?
कशी झाली
बाबाला द्यायची का? पप्पाला द्यायची का खीर?
खीर? ओमा, खीर कशी झाली?
गोड झाली का? कसं पक्क जास्त नाही ना गोड?
बरे. हम्म. हम्म.
तूप टाकू का?
हम्म.
आई, आणखी इकडे
त्याला हे आहे, चपाती आहे, टाक त्याला.
हम्म. दही वाढ.
ते खाल्ले त्याने.
कालची खाल्लंच नव्हतं, तसंच होतं. नाही टाकल्यावर खाते म्हणून टाकलंच नव्हतं.
कुठे आहे? का? झोप चालली काय मधी?
या ना.
<laughs> चला धपाटे खायला, खीर धपाटे.
आज काय धपाटे का?
हा, हुरडा. हा, आज म्हणलं हुरडा पार्टी आहे, धपाट्याची पार्टी आहे.
पण दही देऊ का मग? आहे.
हा, घेऊन चला ना. आम्हाला काय माहिती आहे का नाही, आम्ही घेऊन आलो ते येताना.
बर बर बर, दही घ्या.
आहे दही घ्या.
आहे की किचनवर आहे.
घ्या मग. विरजण लावलेलं आहे का?
हो.
आज आम्ही अचानकच आलो बघा तुम्हाला सरप्राईज करायला.
बर बर बर, छान आलो की.
छान आलो का?
आज रविवार आहे ना, सुट्टी.
हा, सुट्टीमुळं.
हो.
ह्या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई.
हो.
हे असतात गावाकडे. हाय करा. हा.
मी मोठी आहे, हे 2 नंबरचे आता.
छोट्या जाऊबाई.
छोट्या.
दही घ्या.
हो हो, घेतले घेतले.
चला.
हो.
चला मग बघू द्या कसं झालं.
हो का आहे ना, हो का बघा. चहाला पण बघा ना.
बघू बघू. वा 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 वा.
हो का, हो का.
हा, शेगडीवर तापवलेलं दिसायले.
हो, शेगडीवर तापवले.
बघा आमच्या जाऊबाईंनी कशी तयारी केलेली आहे.
हो, जाऊबाई येणार आहेत म्हणून.
आम्ही येणार होतो म्हणून. हा, आहे का नाही आज मज्जा सगळ्यांची?
आज मज्जा आहे सगळे.
रविवारी चुलीवर हा खीर केली, खीर केली.
दही धपाटे केले आम्ही चुलीवर, खीर केली.
आता जेवण झाल्याच्या नंतर पण काहीतरी स्पेशल आहे, ते तुम्ही नक्की बघा पुढे जाऊन.
आहे. हो हो. हा.
हा, व्हिडिओ इथपर्यंत बघितलात, आता इथून पुढं पण नक्की बघा.
हो, बघा बघा.
हा, काय आम्ही अजून एन्जॉय केला आहे तो.
हा. हो.
चला तर मग चला पुढे, असंच व्हिडिओला स्किप नका करू.
हो हो, छान.
हा, तर का नाही, हे आमचं मोठ्या जाऊबाईंच्या घरचं देवपूजेचं मंदिर आहे बघा.
बांगड्या.
किती छान असे फुलं ते दिसत होते घातलेले. गावाकडे म्हटलं की फुलं खूप भेटतात बघा देवपूजेला वगैरे. अशी परडी वगैरे आहे.
झाकरू.
नको आता, आता आपण जाऊ आणि खीर धपाटे खाऊ. चला, मी बोलवायला आले तुम्हाला. <laughs> खूप छान लागतेत ना. हा, किती फ्रेश आणि ताजे वाटायले.
असे तिकडे लागतच नाही ताव. मला पण मी एवढे फुलांचे झाडं लावलेत ना, पण मला आता बी द्या तुम्ही अजून.
ती रोपात नाही तुम्ही उभं जाताना.
रोप नेऊन चिटकनात ना ते बियाच नेऊन टाकावं लागतील.
हा, बी नेल्यावर येते बघा.
हा, पावसाळ्याच्या वेळेस ना, पाऊस चालू व्हायच्या वेळेस टाकायला येतात बिया.
हा हा.
माती पण न्यायची आता, मी लग्नाच्या वेळेस आल्यावरच माती नेणार आहे.
नेताव का?
आता कुठली नेऊ, त्याला उकरलेलं पण नाही ना तिथं, काळी माती.
हा, काळी माती पाहिजे.
काळी माती पाहिजे.
जाताना न्या फुलं त्या.
जाताना नेते.
आता हे बारके कलम नाही तर का, हे बारके रोप नाही तर एखादी झाड न्यावं लागते हो.
हम्म. हम्म.
असं छान कुंड्यात लावा म्हणाले की तुम्हाला मी.
कुंड्यात नाही, मी ते हे करून लावलं होतं पोत्याच्या ह्याच्यामध्ये.
हा, पोत्यात लावायचं नाही. आपले असले कुंडे नाही तर का टोपले फुटके हे असले जमते तर.
कुंडे. त्याला माती कमी पडायली ना.
माती आपल्या शेतातली आता गाडी आहे की न्या थोडी टोपलं बरं.
हा, आता नाही, आता मी लग्नाच्या वेळेस आल्यावर नेते.
हा, लग्नाच्या वेळेस इथं काळी मातीच राहते आपल्या लग्नीतच आहे की.
हम्म. ते तवर जेसीबीनं उकरलेलं पण राहतंय ना, भरून ठेवा मग.
तिथं उकरून का भैयाला म्हणायचं, मेनू मामाला म्हणायचं आणि एवढं भरून ठेवा हो म्हणायचं.
हम्म.
हां, छान वाटलं का नाही?
दोन चुंगडे. मला तर हलूच वाटेना फुलं बघून. तिथं पण आल्या आल्या अगोदर मला.
बरं, आपण हे करा कुठं हळदीचं कुठं करायचं?
हा?
इथं करावं का म्हणाले मी.
कुठं?
ही फुलं काढता येत नाही आपल्याला, फुलं राहावं पोरं उपसून टाकता म्हणाल ती.
हम्म. नको नको.
हो का, इथं इथं करावं का म्हणाले मी हळदीचं.
आणि पोर हे उपसून टाकून पण इथं थोडी स्टेज करता येणार आहे. स्टेज तर तिथंच करायचे, तिथंच लावायचे.
ती करायची आहे हळदीचा कार्यक्रम आपला संध्याकाळचा.
हा, ते उगत तोपर्यंत ना, पण स्टेजवर तर नंतर तिकडेच बसवायचंय ना.
हा, तोपर्यंत इथं करावं का म्हणाले मी. हा, तिकडंच करायचं सगळं.
हा,
हे इथं हे करणार करायचे सप्तपदीचा. मी म्हणते इथं देव आपल्या हळदीचा मांडव इथं केलं तर संध्याकाळी
तिथं कशाला सप्तपदी, आता इथंच सगळं आणि इथं स्टेजवरच करायची सप्तपदी.
तिथंच करावं सकाळ सकाळी, इथं कशाला?
हा, इथं आजो वेगळं कशाला डबल, इथं वेगळं तिथं वेगळं.
मग ते सकाळ सकाळी तेवढी आपण पब्लिक इथंच राहते की तिकडं कुठं जाण्यात येणार.
आता इथं तर आहे, कुठं लांब आहे जास्त आपल्याला.
मग इथं अलीकडं अलीकडंच करावं लागतं स्टेज.
अलीकडे तिथं बी स्टेज नाही, खाली करता येते मंडपात तिथं.
येते का?
हा,
संध्याकाळचा हळदीचा कार्यक्रम इथं करावं का म्हणाला आपण. मामी म्हणलं आपण इथंच करावं संध्याकाळी. हो का, इथं स्टेज.
आता लाइटिंग ते करणार आहेत ना पोरं तिकडं.
हां, लाईटिंग करणार आहे.
हा, मग तिथंच छान रात्रीचं तुम्हाला मग काय उपयोग आहे तुमचा लाइटिंगचा करून. दुसऱ्या दिवशी तर 5 वाजेपर्यंत सगळे जिकडे तिकडे पण निघून जातात.
जाते ते आपल्याला पार आपल्याला 6 वाजता संध्याकाळची, आहे का नाही?
हम्म. मग मग त्याच्यापेक्षा हळद पण तिथंच करायची आणि लग्न पण तिथंच करायचं.
हां, लग्न तिथंच करायचे.
हां, सप्तपदी पण करायची, वाटलं तर खाली करायची सप्तपदी.
हं, तिथंच करावं. हां, अलीकडं अलीकडं.
हां, आणि स्टेजवर वरीही करायचं.
हां, जमतंय. जरा टायमिंग त्याच्यामध्ये जरा बघण्यात बी येऊ माणसाला का नाही, आपल्या पब्लिकला.
हम्म. पाहण्यात येते.
आता पत्रिका इथं आपल्या अंबाजोगाईला कुणाकुणाला द्यावं?
हे काकू.
हां.
4-5 द्या ना, म्हणजे देता येतात.
हां. येते.
हां.
आता पत्रिका काल जाऊन छापाय टाकून आल्या तर.
पत्रिका.
हां. आता पुन्हा आधी एक चक्कर होईल का सरची आपल्या? बघावं आहे का नाही?
होती बोलवायचं.
हां.
एखादी चक्कर मारावं लागल ना.
म्हणजे तिकडे सगळ्याला आपल्या जवळ्याला देऊ.
हो.
लवकर या तुम्ही, शाळा झाली का?
शाळा झाल्या.
हे ती लिवण्यात येते. आपल्याला इथं पाणी तुम्हाला आणावं लागते जाऊन.
मला कसं जमल?
तुम्ही नाही तर सोबत तर सोबत तुमचं हे घ्यायचे ह्याच्यामध्ये आपल्या लग्नाचं.
हा, सोबत. काय? लग्नाचं घ्यायचं.
हां. आहे का नाही?
मंडळीला दाखवायला ना.
हा, मंडळी.
मग मंडळी तुम्ही पाहणार ना आमचे लग्नाचे व्हिडिओ. तर बघा आमच्या पुतण्याचं लग्न आहे, तर आम्ही त्याचे पण व्हिडिओ काढणार आहे बरं का. तुम्ही ते पण नक्की बघा. आमच्या दोघींची चर्चा सुरू आहे. तर मग चला आता अशीच आमची चर्चा राहणार आहे जाऊच तर लग्नाचीच.
हो हो.
मग आता आपण जेवण वगैरे करून घेऊया.
विठ्ठल इथं उभा टाकल ते.
हो वाटत.
जवळ जवळ लग्नाला कधी येणार
साई आता हुरडा पार्टीला आला, धपाटा खातोय.
हम्म.
आता लग्नाला येणार ना?
हा, 9 तारखेला शाळा झाल्यावर.
येणार. लवकर यायला पाहिजे 9 तारखेला.
जिलबी ठेव की जरा ताटात जरा जिलबी खावलेला हुरडा खावलेला म्हणा लागला ते धपाटा.
जिलबी.
धपाट दही.
दही.
हुरडा आता थोड्या वेळाने.
वरण खीर गव्हाची.
आता सध्या काय बेत चालू आहे आपला आता?
आता धपाट, जिलेबी, शेंगा, वरण, खीर.
जिलेबी मी निलंगा गेलो होतो ना, निलंग्यातून आणली मी ताजी जिलेबी, ओमसाठी आणि साईसाठी आणली.
मी घेतली.
तर लय छान भेटते तिथं चौकात निलंग्याच्या.
निलंग्याच्या.
दोनच दुकान आहेत.
जिलबी घ्या त्याच्यात.
दोनच दुकान आहेत स्पेशल जिलबीचे.
तरी तेवढी नाही कडक दिलं बारीक.
नाही, नाही. थोड्या वेळानं कडक होती.
थोडा येडा त्याचा
जाड दिले. जाड जाड दिले.
शिल्लक राहत नाही शिल्लकच राहत नाही काकू.
पण मी
इकडे भट्टी सुरू, इकडे अर्धा किलो द्या, पाव किलो द्या, किलो द्या.
त्या ह्याला लय छान दिलं बघ.
दूध डेअरीच्या समोर.
मीनाच्या सत्यनारायण त्यांचं काकू.
हम्म.
जिलबी हा.
बारीक बारीक एवढं दिसतं लय.
हा हा.
ते आपण ऑर्डर सांगावं लागते ना मग अगोदर, असं द्या म्हणून.
मग
कार्यक्रमाला घेऊन
झालं.
तिथून गरम.
कुठं जाते तिकडे? त्यांना मधून बघितले खिडकीतून.
नाही बाबा, ते ऊस खायलाच येत नाही तुला, एवढा हार्ड आहे ते.
ते बघ, आता बसले त्या तारीवर. इकडं खालचं दाख, खालचं कुठं?
खाली वरी तोंड केल्यावर त्यांना कॅमेरा फोकस ठेवा. तोंड वरी करताय आता.
आहा, काय भारी आहे दादा, दोन दोन बसलेत. हो.
उठणार सुद्धा भिनात.
भिनात सुद्धा बघा ना आपल्याला.
हळू हळूहळू जवळ जावा.
थांब थांब. उई, तीन तीन.
तो कोणी सोलून खायला लागले ते, कोणी सोलून घेतलंय त्यांना ते बघ.
दे, मी आरामात जाऊन काढतो, जवळ जातो, दे इकडं.
कुठं गेलं रे?
ते बघ, तिकडून येत आहे बघ चांगलं. तू इकडं ये, चल.
हुरडा खायले ते बघ.
काढायला.
हुरडा तुम्हाला चारा म्हणलं तर हुरडाच नाही होता.
कस काय?
पाखरं खाऊन गेलं.
इतका?
हा, काय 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 तर आहे का?
काही बी नाही, वाळून गेले वरती. मग आता हो काही
पण आहे जरा तिकडून नाही. आता एवढंच आहे.
पोपट बी खायले तर नुसतं. हो का, काही बी नाही. तिकडं बघायचं होतं, तिकडं पुढं जरा.
जाऊ इकडून बघत, तिकडे जायचं तर एवढं निघाल तर असंच काढा.
बसा की. ए बस सुजाता.
डॅडीला बोलव ना. काय ते आणचं खोबऱ्याच्या चटणीचं.
अंजा ते अंजा, डॅडीला बोलू.
फुक त्याला फुक.
खोबऱ्याची आणावं का चटणी? किती वाटते?
ती जांभळ्या डब्यातली चटणी आणू ओम खोबऱ्याची, त्याच्यासोबत घालून खायला चांगली लागते. जा.
अंकलचं दुकान दाखवणार आहोत तुम्हाला.
हो.
तर आता माझे अंकल दुकान उघडत आहेत आतमधून.
हो. हा.
मग
तर मी ओम बोलत आहे.
या.
आता आम्ही आज चाललोत.
या या आत या.
साड्यांचं दुकान आहे.
हम्म.
जर तुम्हाला पण साड्या घ्यायच्या असल्या तर तुम्ही ह्या दुकानात या.
लाइटिंग लावा.
संक्रांतीचं काही नवीन आणलं का नाही?
नाही अजून,
नाही आणि नाही.
माल
अजून आणायचं
आणायचंय का?
काय तुम्हाला रुमाल पाहिजे का सांगा? नाही. काय काय घ्यायचे बघा.
काय देणार आंटी?
आवड तुमची काय आहे तुम्ही सांगा.
ते काय टीव्हीचं खोक आहे का?
आहे. टीव्हीचं बॉक्स आहे हे बघा.
हा, टीव्हीच.
ताई तू पण इकडूनच ये ना, मागून कसं येईन आमच्या?
आता ह्या दोघी दोघी जावा जावा आमच्या बागेतले फुलं तोडतायत.
इकडून ये. हा, आम्हाला घेऊन जायला.
ह्या दोघी जावा ना, ही छोटी ही मोठी सगळे फुलं तोडत आहेत आमच्या बागेतले.
<laughs>
हा ठेवा ना, ठेवा ना आमच्या बागेत काही फुलं.
नाही नाही, आम्ही घेऊन जाणार.
नाही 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 नाही, ठेवा ठेवा.
आम्हाला डोळे सलसल करायलेत बघा.
हा हा, ते तोडू नका, गुलाब गुलाब तोडू नका.
हा, नाही नाही, आम्ही गुलाब पण नेणार तोडून.
हा नाही नाही, गुलाब बघा, बाग बाग कशी फुलली आहे आमची, तुळशीनी, गुलाबानी, झेंडू.
असं करते हे ना, सगळेच फुलं घेऊन
हम्म
हा, घेऊन जावा ना, घेऊन जावा.
हम्म.
ते ढासळाचे पण न्या,
हे हे
हे हे घ्या घ्या घ्या,
ते पण न्या. का ते
नाही, ह्याच्या
अहो लईच आवडतंय
ढासाळाचं बी पण घ्या.
पाकळ्या पाकळ्या नाही राहणार ह्याच्या.
ना तर घ्या.
ढासाळ बी छान आहे. हा,
ह्याच्या ना मी कळ्या नेते एक दोन
हे हे राहते बघा, हे हे राहते.
घेऊन जावा. हा, घेऊन जावा.
नाही राहणार उगवून,
नको इथं राहते, हे राहते, हे अर्धवट उगवलेलं.
पण ते पूर्ण बी उगवत नाही ना.
अर्धवट नका, अर्धवट नका.
हा,
उगवतंय पूर्ण हे.
हं.
पाकळ्या तोडते.
ते पण छान आहे ना केशरी आहे का नाही?
हे हो, व्हिडिओ नक्की बघा उद्या.
देवाचं कसलं दिसला तर ती.
हम्म.
हो, आमच्या मोबाईलला पाठवा ना.
दिसतोय ना? तुम्ही मला चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर केलात ना?
हो हो.
मग तुम्ही बघा ना उद्या तुमची बाग कशी दिसते.
हे बघा आमची बाग इकडे अजून.
हम्म.
शेवंतीची बाग बघा.
नुसतं बघावंच का घ्या?
नाही नाही, घ्या ना.
नुसतं बघायचंच का घ्यायचं ओम?
हा थोडे थोडे घ्या, थोडे घ्या, थोडे बघा.
<laughs> थोडे घ्यायचे, थोडे बघायचे का?
<laughs> बघायचे थोडे.
ओम घेऊ का?
हा
ओम घेऊ का? काय म्हणतात अंकल? घ्या म्हणतात का नको?
घ्या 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 ना, घ्या घ्या, थोडे थोडे.
घ्या घ्या. घ्या ना, घ्या.
बॅग भरून तोडलात का तुम्ही आमच्या?
तर असं आमच्या अंकलचं घर आहे
हो, अंकलच
हा गावाकडचं.
आणि
हे अंकल
आणि
ही त्यांचं बाग आहे.
हा
व्हिडिओ उभा होऊ लागलाय
ही त्यांचं.
मला तर ना काटेच टोचायलेत बघा, त्याच्यामुळे म्हणलं.
हे पण छान दिसाले गुलाब.
हा, किती गच्च आलंय ते बघा ना.
गच्च आलंय.
भरून आलंय एकदम.
भरून आले.
काका.
तिकडे काका तुमच्या अंकल जीव आल्या. मी पण हेच तोडते. हा, मी पण चक्कू तोडते.
घ्या की.
काय ओमा, इकडे दाखवा ना.
पटात घ्यावं, रिअल घ्यावं, कॅरबॅग भरून का.
हो, इकडे दाखव पिलू.
भरून घ्या.
हो.
कॅरी बॅग भरून घ्या.
तिकडं तिकडं चला तिथं का.
गावाकडे.
हे का, हे पण हे चक्कू.
चक्कू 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 नाही, चिक्कू म्हणा.
हं.
चिक्कू चिक्कू.
चिकू.
चक्कू.
हं.
ही चिक्कू पण छान आहे. हे का, हिला तर लई लागल्या ते. हो का बाबा.
आमच्या मामी लई काळजी करतात मला.
हम्म. होय.
सारखं झाडावरच राहतात बघा मला.
आहे. आहे.
हाय का?
हा.
ह्याला वेल गुंडाळला गेला.
वेल ह्याच्यावर गेल्यामुळं झाले बघा.
ते ह्याचा गोकर्णाचा.
गोकर्णाचा.
हो का? अडकून बसलंय.
हो.
हो का?
हं.
ही वेल अडकला ह्याला आणि ते फुल तोडता तोडता सोडून दिलं.
सोडून दिले.
सुकलं.
ही आणि कळी हाय, याला उमलायचे लय.
कळी नको. कळी कशाला?
हं. का करायची?
हा, ही सुकलेले फुलं ना जवळ तवा असं तोडायला पाहिजे, फुटतंय दुसरं.
हं. हा का नाही?
हा, सुकलेलं हे असं ठेवलं की मग नाही फुटत.
शेवंतीचे ह्याचे घासाळाचे लई चांगले येतात. ही गुलाबी गुलाबी.
गुलाबी गुलाबी.
एक पिवळा आहे तिकडे, केशरी.
केशरी, त्याची बी तोडा एकदा.
हा.
हे असं तोडलं तरच येतात.
हा.
तर का नाही मग आता संध्याकाळ होत होती बघा. तर मग आता आम्हाला पण निघायची घाई गडबड सुरू होती. तर मग म्हटलं चला असे शेतातली छान असे पालक वगैरे काढून आणावी आणि मेथीची भाजी पण होती तिथेच आणि म्हटलं ती पण काढून आणावी लगेच. म्हणून मग मी आणि आमच्या आई आम्ही अशा दोघीजणी गेलो होतो. शेतामध्ये मुलांनी खूपच मज्जा केली बघा, खूपच एन्जॉय केला. ते ते पोपटं येऊन बसले होते तर ते त्यांच्याच मागे मागे फिरू लागले होते. पिंजऱ्यात कैद केलेले पोपटं वेगळेच असतात आणि असे नैसर्गिकरित्या आपण पाहिलेले पोपटं म्हटलं की ते वेगळाच प्रकार असतो बघा. आणि मग मुलांचा असा एन्जॉय वगैरे छान झाला. मग आम्ही असं लसणाची पात पण घेतली. म्हटलं आपल्या इकडे अशी मिळत नाही, ती फोडणीला वगैरे घातली की म्हणजे भाज्यांना किंवा वरणाच्या फोडणीला पण आपण थोडीशी ती बारीक चिरून वगैरे टाकली की वरण पण फार टेस्टी लागतं बघा ते. आणि मग अशा प्रकारे आम्ही टोपल्यामध्ये भाज्या वगैरे घेतल्या.
आणि मग आम्ही निघालो होतो घराकडे आणि संध्याकाळ पण आता छान असा दिवस मावळत आला होता बघा. मग आमच्या इथं असं गव्हाला वगैरे पाणी दिलेलं होतं, कुठून यावं तेच कळत नव्हतं. आमच्या आई तर म्हणजे फार फास्ट निघून गेल्या, पण मला काही सवयच नव्हती म्हणून <laughs> काही येताना मला असं पाय माझे जाऊ लागले होते बघा पाणी दिलेलं असल्यामुळं. मग आमच्या सरांनी इथं चुलीवरती चहा वगैरे केला होता लगेच.
उकळला.
म्हटले चला आता चहा वगैरे घ्यावा.
किती वेळ शिजू देता? त्या दिवशीच्या.
चहा द्यायचा का काजू? प्यायचा का चुलीवरचा? आणि असा चंद्र काही आपल्याला शहरामध्ये पाहायला भेटत नाही बघा.
आपण बाय बाय, परत भेटू.
9 तारखेला भेटू.
हा.
हे बघा, बाबा त्यांच्या नातवांना बसवत आहेत.
पोरं बसतात ना.
आणि मग आम्ही आमच्या गावाच्या ओढला लागलो होतो बघा रस्त्याला वगैरे. एक आता वेगळीच ओढ लागली होती, सकाळी पण स्कूल होती. तर मंडळी, तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. मग तुम्हाला आमचं हुरडा पार्टी वगैरे कशी वाटली आहे मंडळी? कधी येत आहे मग हुरडा खायला? चला तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.